एकोणीसशे छप्पन्न मध्ये जिथे लाखो अनुयायांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली ती भूमी म्हणजे नागपूर. नाग नदीच्या तीरावर वसलेलं शहर म्हणून नागपूर. याच नागपुरात एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. नागपूरला भारताचं भौगोलिक केंद्र मानलं जातं. देशाचं झिरो माईल मार्क नागपुरातच आहे. इथल्या व्याघ्र प्रकल्पामुळे नागपुराला टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून, तर संत्र्याच्या भरघोस उत्पादनामुळे ऑरेंज सिटी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. नागपूर म्हणजे महाराष्ट्राची उपराजधानी, विदर्भ विभागातील सर्वात मोठं शहर. इथे ड्रॅगन पॅलेस टेम्पल, दीक्षाभूमी, सीताबर्डीचा किल्ला, नगरधन किल्ला, कस्तुरचंद पार्क, महाराजा पार्क प्राणी संग्रहालय ही लोकप्रिय पर्यटन स्थळे आहेत. आता तुमच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अठराशे सतरा मध्ये मराठा आणि ब्रिटिशांमध्ये झालेली ऐतिहासिक लढाई कुठे झाली? या प्रश्नाचं उत्तर याच व्हिडिओमध्ये. ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा Jabari Khabari.